कपडे खूप सारे. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आलेली आहे एम्पोरिया ह्या मॉलमध्ये आणि आता जसं की तुम्हाला माहिती आहे आई पप्पा आलेले आहेत, तर आज आमचा असणार आहे शॉपिंगचा प्लॅन आणि म्हणूनच आम्ही आत्ता ह्या मॉलमध्ये आलेलो आहोत. हा मॉल मी ह्या आधी पण तुम्हाला दाखवलेला आहे, पण आज आई पप्पांसोबत इथे काय काय शॉपिंग करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि इकडे आहेत आई पप्पा. तर आता आम्ही जस्ट आलेलो आहोत, आता ऑलमोस्ट दुपारचे 12 वाजलेले आहेत.
आणि जसं की मी तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं की आम्ही Sweden मध्ये आई पप्पा आलेले आहेत, तर एक ट्रिप प्लॅन केलेली आहे चेक रिपब्लिक इथे आणि म्हणूनच त्याच्यासाठीच आम्ही शॉपिंगसाठी म्हणून इथे आलेलो आहोत. सो आई पप्पा पण इथे शॉपिंग करू शकतील आणि त्याचबरोबर ट्रिपसाठी लागणारं जे थोडंफार सामान आहे ते देखील आम्हाला ह्या मॉलमध्येच मिळून जाईल आणि म्हणूनच आत्ता आम्ही इथे फिरत आहोत.
समोरून नाही, त्या साईड.
आणि आज आम्ही तिघंच जण आलेलो आहोत, आई पप्पा आणि मी. सो भरपूर शॉपिंग करत फिरत आहोत आणि त्यानंतर शॉपिंगसाठी म्हणून आम्ही बराच वेळ इथे ह्या मॉलमध्ये फिरत आहोत. त्यानंतर आम्ही तिथे प्रागला देखील Airbnb apartment घेतलेलं आहे की जेणेकरून थोड्याफार वस्तू त्यासाठी देखील आम्हाला घ्यायच्या आहेत.
परेशान करताय ते. गप्प बसा.
आणि आत्ता संध्याकाळची वेळ आहे, ऑलमोस्ट संध्याकाळचे 6:30 6:45 झालेले आहेत आणि आम्ही सगळेजण तयार होऊन, माझी फ्रेंड आहे जिला तुम्ही ह्या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, सो तिच्याकडे आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे डिनरसाठी म्हणून. सो आम्ही सगळेजण तयार होऊन निघालो आहोत, आई पप्पा पण आहेत आणि वातावरण आत्ता गार आहे, ॲटलिस्ट जॅकेट घालावं लागतंय, सो त्यामुळे आम्ही जॅकेट वगैरे घातलं.
आणि आमच्या घरापासून आम्ही ज्या फ्रेंडकडे जात आहोत त्यांचे घर अगदी 10च मिनिटाच्या अंतरावर आहे.
आणि आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे घरामध्ये वडीलधारे आपले पॅरेंट्स असतील तर घरातलं चैतन्य खरंच खूप वेगळंच असतं. इथे युरोपमध्ये मात्र आम्ही फॅमिली खूप जास्त मिस करतो, परंतु जर कोणीचे पॅरेंट्स आले तर मात्र त्यांना नक्कीच फ्रेंड्सकडे इन्व्हाइट केलेलं असतं. आम्ही घरी शक्यतो बोलवण्याचा प्रयत्न करतो सगळेच जण एकमेकांना, की जेणेकरून आपले पॅरेंट्स येतात तर त्यांनाही खूप छान वाटतं. इंडियन्सला भेटून, आपले भारतीय फ्रेंड्सला भेटून त्यांनाही खूप छान वाटतं आणि आम्हालाही खूप छान वाटतं. आणि तिथे पोचल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं स्टार्टर तिने केलेले आहेत. तर समोसे, त्याचबरोबर हिरवी आणि चिंचेची चटणी आणि त्याच्यासोबत मुलांसाठी ज्यूस आणि चहा, त्याचबरोबर स्वीट पण आहे. सो असं सगळं स्टार्टर तिने मस्त केलेलं आहे की जे आम्ही सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं. बाहेरचं थोडंसं थंड असं क्लायमेट, त्याचबरोबर समोसा आणि अद्रकवाला चहा आणि बरोबर खूप साऱ्या गप्पा गोष्टी, असं मस्त असा टाईम आम्ही स्पेंड करत आहोत. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत तिच्या घराच्या मागच्या गार्डनमध्ये. तर खूप छान अशी गार्डन आहे जिथे मुलं खेळत आहेत आणि आत्ता समोरमध्ये खूप जण मुलं इथं नेहमी येतात, कारण क्लायमेट छान असतं आणि मुलांना छान वाटतं इथे खेळायला. आणि ह्या गार्डनचं नाव आहे काऊ गार्डन. ते इथे असलेल्या ह्या गायीमुळं तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान केलेलं आहे त्यांनी. आणि त्यानंतर खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या, आईबाबांना पण खूप छान वाटत आहे. आणि त्याचबरोबर ते डिनरमध्ये पण तिने खूप मस्त असा मेनू केलेला आहे की ज्यामध्ये आहे पुरी, मिक्स व्हेज भाजी, त्याचबरोबर बिर्याणी आणि बीटरूटचं रायता, सलाड, असं खूप छान केलेलं आहे. आणि गप्पांमध्ये कसा वेळ गेला कळलंच नाही. त्यामुळे आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट रात्रीचे 11:15. सो आता आम्ही घरी जाण्यासाठी म्हणून निघालो आणि जाताना घरी जेव्हा आम्ही येत होतो त्यावेळेस मात्र खूप जास्त विंडी क्लायमेट झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप थंड वारं सुरू होतं. सो तेच आहे की बीच साईड असल्यामुळं आणि इथे असंही बऱ्याचदा जे वातावरण आहे ते बऱ्यापैकी विंडी असतं की ज्यामुळे खूप थंड वाटतं, इवन दो समर सीझन आहे तरी. आणि फायनली आज आहे तो दिवस ज्या दिवशी आम्ही Prague ट्रिपसाठी म्हणून निघणार आहोत. सो घरी सगळी प्रिपरेशन झालेलं आहे, बॅग्स पॅक झालेल्या आहेत आमच्या, सगळं घरातलं पटापट आवरून झालेलं आहे, कारण 4 दिवसाची ट्रिप आहे आणि म्हणूनच सगळं घरातलं पण आवरणं जरुरी आहे. सोबत घेण्याचं देखील सगळं पॅकिंग झालेलं आहे.
आणि आता संध्याकाळची वेळ आहे, ऑलमोस्ट 7 वाजत आले, 7 वाजलेले आहेत. आणि मी आणि आई, माझी इथं जवळ फ्रेंड आहे, सो तिच्याकडे तिने गेट टुगेदर ठेवलेलं आहे आज. लेडीज गेट टुगेदर असणार आहे आणि म्हणूनच आम्ही दोघी पण आत्ता निघालो आहोत घरातून. थोड्या वेळासाठी आम्ही तिथे एन्जॉय करणार आहोत. सो तिथल्या पण मी काही क्लिप्स तुमच्यासोबत शेअर करते. आता आम्ही तिथे घर जे आहे ते अगदी 5च मिनिटाच्या अंतरावर आहे, सो म्हणून आम्ही पोचत आहोत तिथे आणि मग मी दाखवते तिथं.
आणि आत्ता मी इथे फ्रेंडच्या घरी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप साऱ्या मैत्रिणी आहेत इथे, सगळ्याच जणी जमलेल्या आहेत. त्याचबरोबर आल्याबरोबर तिने खूप मस्त डिलिशियस असं स्नॅक्स दिलेलं. त्यानंतर आम्ही खेळलो हौजी हा गेम, ज्यामध्ये एक एक करून असं बरेच जण जिंकत आहेत आणि फुल हौजी, त्याचबरोबर फर्स्ट लाईन, सेकंड लाईन असे भरपूर सारे प्राइजेस होते तिच्याकडे ठेवलेले त्यांनी. मुलं हा गेम सांगत आहेत आणि मस्त धमाल येत आहे सगळे मिळून. आमची जी Prague Trip आहे ती उद्या सकाळी पहाटे म्हणजे ऑलमोस्ट पहाटे 3 वाजता आम्हाला उठून एअरपोर्टसाठी निघायचं आहे आणि म्हणूनच आम्ही तिच्याकडे उशिरा गेलो होतो. उशिरा गेल्यानंतर पण आम्ही स्नॅक एन्जॉय केलं आणि त्यानंतरच लगेच होता डिनरचा मेनू, ज्यामध्ये आहे रगडा पॅटीस आणि त्याचबरोबर भेळ. खूप जास्त होत होतं, परंतु होतं पण खूप डिलिशियस यम्मी असं बनवलेलं. त्यानंतर ते आम्ही एन्जॉय केलं आणि ऑलमोस्ट 9 वाजेपर्यंत आम्ही घरी आलेलो. आणि इथे राहूनसुद्धा इतके छान आपुलकीनं विचारणारे असे फ्रेंड्स आहेत, सो म्हणून ही खरंच खूप छान गोष्ट आहे. आईपप्पांना पण खूप आवडलं आणि खूप मस्त आमचे हे दोन्ही तिन्ही दिवस होते की ज्यामध्ये शॉपिंग प्लस मैत्रिणीकडचे ही सगळी धमाल, खूप छान टेस्टी असे मेनू, हे सगळं आम्ही खूप एन्जॉय केलं. I hope तुम्ही पण हा व्हिडिओ नक्की एन्जॉय केला असेल. आता आम्ही एक्सायटेड आहोत उद्याच्या ट्रिपसाठी.
फ्रेंडकडे गेलो होतो तर आमचे जे फ्रेंड आहेत तर आई पप्पांना पण तिने गिफ्ट दिलेलं आहे. सो हे जे आहे ह्याच्यामध्ये तिने गिफ्ट दिलेलं आहे आई पप्पांसाठी म्हणून. तर काय गिफ्ट आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. सो इथे आयकॉनिक कलेक्शन म्हणून आणि ह्याच्यामध्ये आहेत वाव, खूप सुंदर असे परफ्यूम आहे आणि त्याचं पॅकिंग पण खूपच सुंदर वाटतंय. सो हे तिने प्रियंकाने आणि तिच्या फॅमिलीने हे गिफ्ट दिलेलं आहे आई पप्पांसाठी म्हणून. सो हे सुंदर असं गिफ्ट त्यांनी दिलेलं आहे. आणि अजून एका फ्रेंडकडे आमचं गेट टुगेदर होतं सगळ्या फ्रेंड्ससोबत म्हणून, तर तिथे पण आई आली होती. तर तिथे खूप मस्त असा हौजी गेम देखील आम्ही खेळलो, मजा आली होती खूप त्या गेम खेळताना पण. तर त्या गेममध्ये तुमची फुल लाईन फुल हौजी असे गिफ्ट होते, त्याच्यामध्ये हे एक गिफ्ट मिळालेलं आम्हाला त्याच्यामध्ये जिंकल्यामुळं. आणि असं पण तिने सगळ्यांसाठी म्हणून एक गिफ्ट दिलेलं. सो त्याच्यामध्ये मला हा सुंदर असा नेकपीस दिलेला आहे आणि आईला देखील मंगळसूत्र दिलेलं आहे. सो आईसाठी देखील खूप सुंदर असं मंगळसूत्र असं तिने गिफ्ट दिलेलं आहे. सो हाच होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.